बरीच शक्कल लढवून देवेंद्र फडणवीस खूप ताकदीनं महाराष्ट्रात परत आले. महायुतीच्या घवघवीत यशानंतर सरकार तुफानपणे चालेल असं वाटत होतं, पण सरकार स्थापन झाल्याच्या पहिल्या 100 दिवसातच धनंजय मुंडेंची विकेट पडली. हा खरं तर फडणवीसांच्या नेतृत्वाला आणि राजकारणाला बॅकफुटला नेणारी गोष्ट आहे. पण मुंडेंच्या राजीनाम्यानंतर अनेक नेत्यांची नावं राजीनाम्याच्या लिस्टमध्ये आली आणि त्यावेळी या चर्चांना सुप्रिया सुळेंनी वाचा फोडली. त्यावेळी सुप्रिया सुळे नेमकं काय म्हणाल्या होत्या, तर थोडे दिवस थांबा, अजून एका मंत्र्याची विकेट पडेल असं विधान त्यांनी केलं होतं. आता अखेर सुळे यांचं ते विधान सत्यात उतरेल अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नेमका विषय काय सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. अलीकडेच महाराष्ट्रातील कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झालाय, ज्यामध्ये ते विधानसभेच्या अधिवेशनात मोबाईल फोनवर रमी गेम खेळताना दिसून आलेत. हा व्हिडिओ राष्ट्रवादी शरद पवार गटाचे रोहित पवार यांनी ट्विटरवर पोस्ट केला आणि यामुळे राजकीय वर्तुळात मोठा गदारोळ उडालाय. या प्रकरणामुळे कृषी मंत्री कोकाटे चांगल्याच प्रकारे अडचणीत आलेत आणि त्यांचं राजकीय भविष्य सुद्धा धोक्यात असल्याच्या चर्चा आता जोर धरू लागल्यात. राजकारणात असं समजलं जातं की मंत्र्यांनी संसद किंवा विधानसभेच्या अधिवेशनात संपूर्ण लक्ष देणं आणि वेळेचा आदर करणं अत्यंत आवश्यक असतं. मात्र Manikrao Kokate यांचा व्हिडिओ असं निर्देशित करतोय की ते अधिवेशनात असताना पूर्णपणे आपला वेळ घालवून पत्ते खेळण्यावर व्यतीत करत आहेत. ही बाब विशेष करून सरकारच्या कृषी धोरणांच्या काळात जेव्हा राज्यातील शेतकरी गंभीर संकटातून जात आहेत तेव्हा खूपच गंभीर आणि अस्वीकार्य ठरली आहे. विरोधकांनी या घटनेवर जोरदार टीका केली आहे आणि त्यांनी Manikrao Kokate यांच्या या वर्तनाला वैयक्तिक दुर्लक्ष आणि शेतकऱ्यांप्रती असंवेदनशीलता म्हणून दाखवलंय. विरोधकांचा आरोप आहे की शेतकरी अतिशय कठीण परिस्थितीत असताना कृषी मंत्री अशी गैरव्यवहार करत असल्याने ते मंत्रिपदासाठी योग्य नाहीयेत. या आरोपांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या अंतर्गत ही पाठिंबा नाहीये. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी खुलासा करत या घटनेला गंभीर मानलं असून त्यांनी कोकाटे यांच्यावर कारवाईचे संकेत दिलेत. त्यांच्या मते हा प्रकार शेतकरी संकटाच्या वेळी मंत्रिपदाचा अपमान आहे. त्यामुळेच राजकीय वर्तुळात आता प्रश्न उभा राहिलाय की Manikrao Kokate यांचा राजीनामा होईल की नाही, कारण अशी अपेक्षा विरोधकांबरोबरच अनेक सामान्य जनतेच्या मनातही आहे. अनेकांनी या घटनेवरून Manikrao Kokate यांची जबाबदारी आणि नैतिकता प्रश्नाखाली आणली आहे. अजित पवार यांच्याकडून या संदर्भात पुढील पाऊल काय असेल हे पाहणं पण आता महत्वाचं आहे. Manikrao Kokate यांचा हा व्हिडिओ केवळ एक गेम खेळण्याचा प्रसंग नाहीये, तर तो राजकीय जबाबदारी, प्रशासनिक प्रभाव तसेच लोकशाही प्रक्रियेतील नैतिकतेबाबतच्या चर्चेसाठी देखील एक गंभीर विषय ठरलाय. त्यामुळं हे प्रकरण महाराष्ट्रातील राजकारणाच्या पार्श्वभूमीवर तसेच कृषी धोरणांच्या संदर्भातही मोठा घाव ठरू शकते. पण यावर कोकाटेंनी वेगळंच स्पष्टीकरण दिलंय. खरं तर तुम्ही, आम्ही किंवा अगदी कोणत्याही लहान मुलाने जरी हा व्हिडिओ पाहिला तर त्यामध्ये स्पष्टपणे Manikrao Kokate हे गेम खेळतायत हेच दिसतंय. पण तरीही कोकाटे काही ते मान्य करायला तयार नाहीयेत. उलट ते म्हणतायत की मी मोबाईल ओपन केला त्यावेळेला ती गेम आली आणि ती गेम मी स्किप करत होतो, मी गेम खेळत नव्हतो. एवढंच नव्हे तर Manikrao Kokate म्हणाले की हा छोटा विषय आहे, हा विषय एवढा लांबला का हे कळत नाही. ऑनलाईन रमी तुम्हाला माहिती आहे का, त्याला बँकेचे खाते जोडावे लागते. माझा असा कोणताही मोबाईल नंबर किंवा बँक अकाउंट ऑनलाईन रमीच्या ऍप्लिकेशनला जोडलेला नाहीये. कुठेही चौकशी करा, ज्या दिवसापासून ऑनलाईन रमी सुरू झाली आहे तेव्हापासूनच मी 1 रुपयाची रमी खेळलेली नाहीये, किंबहुना मला रमी खेळताच येत नाही आणि त्यामुळं माझ्यावरील आरोप बिनबुडाचा आहे. यामुळं माझी महाराष्ट्रात बदनामी झाली आहे. कारण नसताना ऑनलाईन रमीचा जो आरोप केला आहे, ज्या राजकीय नेत्यांनी हा आरोप केला आहे, ज्यांना माझी बदनामी केली आहे त्यांना मी कोर्टात खेचल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा त्यांनी यावेळी विरोधकांना दिलाय. याशिवाय मी आता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सभापती आणि विधानसभा अध्यक्षांना लेखी पत्र देणार आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची गरज आहे, त्यामुळं माझ्या पत्राच्या आधारे तुम्ही चौकशी करावी. मी ऑनलाईन रमी खेळत असेल, मी दोषी सापडलो तर नागपूरच्या हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांपैकी कोणीही निवेदन करावं. त्या क्षणाला न थांबता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना न भेटता मी राज्यपालांकडे जाऊन माझा राजीनामा देईन, असे देखील स्पष्टपणे Manikrao Kokate यांनी म्हटलंय. पण शेवटी हेच क्लिअर होतंय की जो हा व्हिडिओ व्हायरल होतोय त्यामध्ये कोकाटे सरळ सरळ गेम खेळताना दिसतायत, त्यामुळे त्यांना राजीनामा द्यावाच लागेल असं म्हणायला सध्या तरी हरकत नाही. आणि याच राजीनाम्याबद्दल भाकीत सुप्रिया सुळेंनी 4 महिन्यांपूर्वीच केलं असेल अशा देखील चर्चा आता होऊ लागल्यात. 4 महिन्यांपूर्वी सुप्रिया सुळे यांनी नेमकं काय म्हटलं होतं तर 100 दिवसात एक बळी गेला होता, 4 ते 6 महिने थांबा, आणखी एक बळी जाणार, नाव आत्ताच जाहीर करणं योग्य नाही, 4 ते 6 महिन्यात या मंत्र्याची विकेट पडणार असं मोठं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलं होतं. आणि त्यावेळी सुप्रिया सुळेंनी म्हटल्याप्रमाणे मंत्रिपदाची विकेट पडण्याची दुसरी शक्यता होती कृषी मंत्री Manikrao Kokate यांचीच, अशा चर्चा देखील त्यावेळी झालेल्या. आणि आता कोकाटेंचा राजीनामा होणार असल्याची चिन्ह पण दिसतायत. खरं तर कोकाटे कृषी मंत्री झाल्यापासूनच काही ना काही चुकीचं वक्तव्य करतायतच, त्यामुळे ते अडचणीत येतच आहेत आणि जनतेचा राग देखील वाढतोय. त्यामुळे कोकाटेंचा आता राजीनामा फिक्स आहे या चर्चांनी जोर धरलाय. या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? राज्याच्या कृषी मंत्रीपदी खरंच चुकीच्या व्यक्तीची नेमणूक झाली आहे असं वाटतं का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.